नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले कृषी वार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर बघूया सविस्तर भाव. बाजार समिती पारशिवनी जात आहे या चार मध्यम स्टेपल आवक आलेली एक हजार चारशे शहात्तर क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पंचवीस रुपये. बाजार समिती सोनपेठ जात आहे एच सहा मध्यम स्टेपल आवक आलेली एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली एक हजार पाचशे सत्तावीस क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती वरोरा खंबाडा जात आहे लोकल आवक आलेली सहाशे सहासष्ट क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती मारेगाव जात आहे लोकल आवक आलेली एक हजार एकाहत्तर क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती भिवापूर जात आहे लांब स्टेपल आवक आलेली सातशे पन्नास क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.